बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ग. वा. बेहेरे लिखित कादंबरी रक्तबीज, प्रकरण आठवे. जिनी बाबूरावांच्या आयुष्याचा पट हळूहळू समजून घेण्याचा प्रयत्न करीत होती. अर्थात त्यांच्या बोलण्यामध्ये सुसंगत अशी कहाणी नव्हती. अधूनमधून पुष्कळ गोष्टी मागे पुढे होत. एकदम ते नारव्याच्या बाळपणात हरवून जात, तर एकदम कारखान्यातल्या संपाच्या गोष्टी सांगू लागत. त्यांची स्मृती अतिशय तल्लख होती. प्रत्यक्षात नार्वे गाव न पाहता सुद्धा नार्वे गाव कसे असेल याचे चित्र तिच्या डोळ्यांसमोर आले होते. डोंगराची एक चंद्रकोर दोन्हीकडून समुद्रात घुसली होती आणि मधल्या अर्धवर्तुळाकार अशा ह्या सागरपट्टीवर इतर जगापासून दुरावलेले नार्वे आपले अलिप्त जीवन जगत होते. 5-7 छोट्या खेडेगावांसाठी आणि त्याही बऱ्याच दूरवर पसरल्या गावांसाठी चांगले रस्ते कोण बांधणार? आणि ही लहान छोटी गावेसुद्धा एकमेकांना कोण जोडणार? वर्तुळाकार झालेला डोंगर तसा दुर्गम किंवा उंच नव्हता, तरी पण जिथे काही म्हणण्याजोगा उद्योगधंदा नाही त्यासाठी एवढा खर्च करून वाहतुकीची व्यवस्था कोण करणार? म्हणून अशा खेड्यातील ग्रामव्यवस्था अजून तशीच मध्ययुगीन आहे. त्यातल्या त्यात हा डोंगरपट्टा थोडा मऊ मातीचा म्हणून त्यावर पुष्कळशी शेती होती. बैलगाड्यांनी किंवा पायी घाटी ओलांडून 5-6 मैल रस्ता कापावा तेव्हा कुठे गुहागर चिपळूणचा पक्का रस्ता भेटायचा. अशा ह्या एकारलेल्या गावात समुद्राची अथांगता, वनराजींचे गुडपण पाहत पाहत माणसांचे आयुष्य संपून गेले. जगच पाहायला मिळाले नसल्यामुळे जगात काय चाललंय हे कळायचा मार्ग म्हणजे कधीमधी येणारे वृत्तपत्र. नारळाचा आणि सुपारीचा व्यापार करणारे त्यातल्या त्यात श्रीमंत, बाकी सारे तिन्ही त्रिकाळ पेजेचे धनी. झाडांच्या गर्द सावलीत कौलारू घरात कुरकुरणारे झोपाळे आणि कुरकुरणारे माणसं नेहमी वावरायचे.
अशा ह्या खेडेगावातून एक मुलगा राज रस्त्यावर यावा आणि त्याच्या नशिबाने त्याला मुंबईसारख्या महानगरीत आणून सोडावे, ही केवळ नियतीची इच्छा. याशिवाय या घटितला काही अन्वयार्थ नाही. लल्लू, रैना, राही, अंजनी, जॉनी कपूर आणि कंपनी आणि जोनाथन जोन्स या माणसांचा तसा काही एकमेकांशी संबंध आहे का? एखाद्या सोंगट्यांच्या पटावर ज्याप्रमाणे सोंगट्या विखुरल्या असाव्यात त्याप्रमाणे ही माणसे विखुरलेली होती. अनुकूल दान पडले आणि या सोंगट्यात एक नाते निर्माण झाले आणि बघता बघता बाबूचे बाबूराव झाले, मोटार मेकॅनिकचे उद्योगपती झाले. साऱ्या गोष्टीला आकार देणारा श्री गजानन आहे आणि त्याचे नाव बाबूरावांच्या मुखातून सारखे बाहेर पडे. एकदा बाबूरावांनी विचारले, जिनी, तुझं खरं नाव काय? तू कुठची? कशाला हवी आहे ती माहिती तुम्हाला? काय उपयोग आहे त्याचा तुम्हाला? तुम्ही आता बरं व्हा आणि बायका मुलात घरी जाऊन पडा. बाबूराव विषण्णपणे हसले आणि म्हणाले, असं असतं तर बरं झालं असतं. माझी बायको असती तर मला हॉस्पिटलमध्ये राहावंच लागलं नसतं. मुलाचं माझ्यावर खरंखुरं प्रेम असतं तर सगळं काही अनुकूल असून माझी अशी दैन्यावस्था झाली नसती. बाबूराव, सगळं काही ठीक आहे. शेवटीही तो तुमच्या रक्ताचा मुलगा आहे. केव्हा तरी त्याला रक्ताची ओळख पटेल आणि त्याचं वागणं सुधारेल सुद्धा. एवढं निराश होण्यासारखं त्यात तरी काही नाही. आणि तुमची बायको वारल्यानंतर लग्नाचं वय असून तुम्ही दुसरं लग्न का नाही केलं? मी असा पोरक्या अवस्थेत एकटा गाव सोडून बाहेर पडलो होतो. माझ्या मुलाची आई गेलेली होती. दुसऱ्या एखाद्या स्त्रीशी लग्न केलं असतं तर कदाचित माझ्या मुलाचे हाल झाले असते. मला माझी एकाकीपणाची आठवण झाली आणि मी ठरवलं की मुलाला सावत्र आई आणायची नाही. ते जाऊ दे, राही तुमच्या आयुष्यात आली होती की नाही? तिला तुम्ही का सोडून दिलीत? खरी गोष्ट अशी आहे की मी तिला सोडलेली नाही, तीच मला सोडून गेली आहे. ती का गेली, कुठं गेली हे मला कधी कळलंच नाही. तुम्ही शोध नाही घेत? जाऊन जाऊन जाणार कुठे ती? मानवी प्रयत्नाला शक्य होतं तेवढं मी सगळं केलं, परंतु काही उपयोग झाला नाही.
पोलिसांची सुद्धा मदत घेतली. एकदा मला वाटलं होतं की तिच्यावर काहीतरी आरोप ठेवावा, तक्रार करावी, म्हणजे पोलीस उघडपणे चौकशी करू शकतील. पण खरं सांगू, तो हलकटपणा झाला असता. कारण इतक्या अनंत प्रकाराने मला राहीनं सुख केलं होतं की तिला मिळवण्यासाठी सुद्धा लबाड ठरवणे हा देवाच्या घरी गुन्हा झाला असता. पोलिसांनी गुप्तपणानं जेवढं करणं शक्य होतं तेवढं केलं, पण त्यांचाही काही इलाज चालला नाही. पण निदान लल्लूला तरी तिच्याबद्दल माहिती असायला हवी होती, कारण राहीची आई अंजनी आणि लल्लूचे संबंध होते ना. हीच तर गंमत आहे. एकटी राही गेली असती तर तिचा शोध लावणं शक्य होतं, पण राही गेली, अंजनीही गेली, त्याचबरोबर लल्लू आणि रैनाही एकदम अदृश्य झाली. आश्चर्य आहे, इतकी चांगल्या पगाराची नोकरी, सुस्थिर आयुष्य सोडून लल्लू बाहेर जाऊन काय करणार? लल्लू मोठा अजब माणूस. मला जसे चार पैसे मिळू लागले तस तसा त्याचा पगार मी वाढवला. शेवटी फोर्टमधलं माझं सर्व्हिस स्टेशन तो सर्वच्या सर्व बघू लागला. तेव्हा त्याला जवळपास 2000 रुपये पगार झाला. त्याला खर्च असा फार काही नव्हताच. शिवाय राहीलाही मी चांगले पैसे देत असे. तेव्हा त्या सर्वांच्या जवळ नवीन आयुष्य सुरू करण्यासाठी पुरेसे पैसे असले पाहिजेत. पैसे हा मुद्दाच नव्हता. ती साधी माणसं होती. श्रीमंतीत ती अवघडल्यासारखीच वागायची. लल्लू तर अखेरपर्यंत निळी पॅन्ट वापरायचा, तीही मळकट. राहीला बांडी लुगडी आवडायची. मला आश्चर्य वाटायचं, इतका पैसा मी त्यांना देतो तर हे लोक खर्च का नाही करत? ते चिकू नव्हते, कारण लल्लू चिकट असता तर माझ्यासारख्या अनाथ पोरावर त्यानं अवाजवी पैसा खर्च केलाच नसता. त्यानं आपणहून माझ्याकडे एक दमडी देखील मागितली नाही. मला आपलं वाटायचं की माझ्या या भाग्यातला तो एक भागीदार आहे. कधी कधी गॅरेजच्या बिलांचे 20-25 हजार रुपये त्याच्याकडे जमायचे, पण त्यातली पै अन पै हिशोबासकट तो माझ्याकडे आणून द्यायचा. त्याला आमच्या जॉईंट खात्यात सही करायला अधिकार होता, पण चुकून सुद्धा त्याने एका चेकवरही सही केली नव्हती. बायकांबद्दल असं म्हटलं जातं की त्या लोभी असतात, त्या वेडेवाकडे हट्ट करतात, पण राही अगदी विक्षिप्त वागायची. ती काही मागायची तर नाहीच, आणि काही दिलं तर माझी चेष्टा करायची आणि म्हणायची, शेठ पैशाची मस्ती मला नका दाखवू. मला ह्या लोकांशी कसं वागायचं हे कधी कळलंच नाही.
मी कधीकधी दारू प्यायचो. लल्लूचं पाहूनच मी दारू प्यायला शिकलो होतो. माझ्याकडे लल्लू आला तर मी देईन ती दारू तो प्यायचा, नाही असं नाही. त्याच्या घरी मात्र विलायती दारू कधी मिळायची नाही. तिथं हातभट्टीच प्यायला लागायची. आणि खरं सांगू, मी सगळी एवढी श्रीमंती मिळवली, आलिशान घरं बांधली, मोठमोठ्या हॉटेलात खाल्लो प्यालो, 10-10 लाख रुपये घेणाऱ्या एक दोन सिनेनट्यांच्या जवळसुद्धा झोपलो. पण लल्लूच्या घरी खाटल्यावर बसून रैनाच्या हातचे परोठे खाण्यात जी मजा होती किंवा राहीच्या हातची सागोती खाण्यात जी मजा यायची ती काय कुठे यायची नाही. 2-4 दिवस झाले की रैनाच्या घरी जायची मला ओढ लागायची. तिथे माझे जुने कपडे असायचेच. मग फतकल मारून लुंगी नेसून रैनाशी माझ्या गप्पा चालायच्या. एक शब्द न बोलता लल्लू हुक्का ओढत बसायचा. श्रीमंत झाल्यावर त्यानं चैन केली ती एवढीच. राहीकडे तर तिनं श्रीमंतीची कोणतीही खूण राहू दिली नाही. साधा पलंगसुद्धा तिनं घेऊ दिला नाही. एकीकडे मला श्रीमंतीचा मोह असायचा, माझं घर मी नव्या नव्या गोष्टींनी भरायचो, पण त्याचा कंटाळा आला की पुन्हा त्या रांगड्या लोकांच्यात जाऊन त्यांच्यातलाच एक होऊन जायचो. पण ही सारी जण तुमच्यावर इतकं प्रेम करीत होती, मग ती तुम्हाला अशी अचानक सोडून का गेली? याचं काही कारण तुम्ही शोधलं असेलच की नाही? जिनी, लोकांना मी जितका शहाणा वाटतो तितका काही मी शहाणा नाही. त्या मानानं माझी बायको राधा अधिक शहाणी होती. तिनं मला काही दिवसांनी या घटनेचं कारण सांगितलं आणि ते बरोबर असावं असं मला नंतर वाटू लागलं. माझं लग्न व्हावं अशी लल्लू सकट सगळ्यांची इच्छा होती, कारण ती प्रामाणिक इच्छा असावी, निदान मला तरी तसं वाटतं. मी त्यांच्या जातीचा नव्हतो, संस्कारांचा नव्हतो. अधूनमधून माझं ब्राह्मणीपण त्यांच्या लक्षात यायचं. हळूहळू मग संपत्ती मिळायला लागली, नाव लौकिक व्हायला लागला. तेव्हा माझं सांस्कृतिक जग वाढायला लागलं. मला त्याची फारशी जाणीव नव्हती, कारण अजूनही मी तशा अर्थानं मोटार व्यवसायात होतो आणि मोटार व्यवसायात राहणाऱ्या मनुष्याचा संबंध बहुतांशी ज्या लोकांशी येतो त्या जगात लल्लू, राही हे सगळे चांगल्या तऱ्हेने खपण्यासारखे होते. पण मोटार धंद्याबाहेरही माझं क्षेत्र वाढू लागलं. माझी भाषा बदलली, वागणं बदललं आणि ह्या सर्वांची जाणीव निदान राहीला तरी होत असली पाहिजे. तिला मुख्यत्वे करून शरीराची भाषा समजत होती आणि जोपर्यंत तो शरीर व्यवहार शारीरिक पातळीवर होतो तोपर्यंत संस्कृतीचा प्रश्न येतच नाही.
मला अर्थात अजूनही असं वाटतं की मी आज कुणीही असलो, कसाही असलो तरी माझ्या इतकेच लल्लू आणि राही दोघेही सुसंस्कृत होते. त्यांना मात्र कुठेतरी कमीपणाची भावना जाणवत असणार. माझी चूक झाली असली तरी एकच, ती म्हणजे संस्कृतीचा एक एक स्तर मी वर चढत गेलो आणि त्यासाठी नाना प्रकाराने शिक्षणाचा ध्यास धरला. तोच ध्यास मी राहीसाठीही धरायला पाहिजे होता किंवा लल्लूसाठीही धरायला पाहिजे होता. आपण एकटं वाढून चालत नाही हे माझ्या लक्षातच आलं नाही. परिणाम असा झाला की बाहेरून जरी सगळं काही ठीकठाक चाललंय असं वाटत असलं तरी कुठेतरी अंतर पडत चाललं होतं. आपण कित्येकदा नवरा बायकोथी असं घडताना पाहतो, पण प्रत्येक जातीतले जे संस्कार असतात ते तरी कायम असतात. शिवाय लग्नबंधन नावाची गोष्ट असतेच. मुलं झाली म्हणजे आणखीनच पाय खोलवर रुतत जातात आणि मग जरी दुरावा उत्पन्न झाला तरी माणसं एकमेकांना सांभाळून राहतात. आमच्या बाबतीत नजर चुकीनं माझ्याकडून ते झालं असलं पाहिजे. आणि त्या सुमाराला माझ्या आयुष्यात राधिका आली. माझं लग्न व्हावं, मला शोभेल अशी बायको मिळावी अशी जरी त्या सर्वांची इच्छा असली तरी राधेला प्रत्यक्ष पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं असेल की मी आता संपूर्ण बदललोय. विलक्षण देखणेपणा, करारीपणा यापेक्षा राधेजवळ विलक्षण सुसंस्कृत तेज होतं. लग्नाला सारेच जण आले होते आणि सगळ्यांची मी व्यवस्थित ओळख करून दिली. त्या सर्वांचा योग्य तो मान जोशीबुवांनी राखला होता. लल्लूला तर माझ्या थोरल्या भावाप्रमाणे त्यांनी वागवलं. चूक त्यांची काहीच नव्हती, पण केवळ माझं आयुष्य संपूर्ण बदलून टाकेल अशी घटना घडली आहे असं त्यांनी गृहीत धरलं असावं. लग्न झाल्यानंतर अगदी सगळेच्या सगळं मी राधेला सांगितलेलं नव्हतं, पण सांगणार होतो. एकतर मला तिच्यापासून माझं पूर्वायुष्य लपवून ठेवायचं होतं, पण त्याहीपेक्षा प्रयत्न करूनही राहीचा मोह मला टाळता आला नसता अशी मला खात्री होती. कसं सांगायचं याची योजना मी मनाशी करायचो, पण खरं सांगायचं तर राधेच्या बरोबरचे काही दिवस मी भारल्यासारखा झालो होतो. स्त्री ही गोष्ट मला काही नवीन नव्हती, पण राधेच्या आयुष्यात मी पहिलाच पुरुष होतो. मला पूर्वी प्रथम दर्शनी ती चुरचुरीत बोलणारी वाटली, पण नंतर माझ्या लक्षात आलं की ती फार बोलकी नाही. बोलायची पण फार मोजकं बोलायची, ती चांगलं बोलायची. तिनं हळूहळू माझा सारा जीवनक्रमच बदलून टाकला. माझा सारा भोंगळपणा, बेशिस्तपणा आणि अडदांडपणा हा माझी इच्छा नसताना मला सोडून जायला लागला.
पूर्वी माझं घर मोठं होतं, पण अस्ताव्यस्त होतं आणि आता एकदम त्या घराला घरपण आलं. माझ्या जेवायच्या खायच्या सर्व वेळा नियंत्रित झाल्या. मी दारू पितो हे तिला माहीत असावं, त्याबद्दल तिनं चुकून कसलीही खळबळ केली नाही. उलट मी घरी आलो की मी अंघोळ करून यायच्या आत ती ड्रिंकचा सारा इंतजाम करून ठेवायची. मी तिला अगदी नवी नवलाही असताना विचारलं होतं, तू घेणार काय? तेव्हा ती नको म्हणाली. कंपनीशिवाय एकट्याने घेण्यात काय फायदा असं नुसतं मी म्हणालो तर तिनं लगेच माझ्या देखत दुसऱ्या एका ग्लासमध्ये दारू ओतली. मी करतो त्याचं अनुकरण करून सोडा घातला आणि नाटकी थाटकात म्हणाली, फॉर your company. मी चाटच पडलो. ब्राह्मण कुटुंबात वाढलेली एक मध्यमवर्गीय तरुण मुलगी इतकी सहज ड्रिंक घ्यायला तयार होईल ही कल्पनाच मी करू शकत नव्हतो. मी बावरून म्हणालो, छे छे, तशी काही माझी जबरदस्ती नाही. असल्या गोष्टीत मी जबरदस्ती करूनही घेणार नाही. पण केवळ कंपनीसाठी माझ्या नवऱ्यानं बाहेर जावं ही गोष्ट मला कशी चालेल? तेव्हा अगदी अक्कल हुशारीनं राजी खुशीनं मी ड्रिंक घेत आहे. जे मी केलेलं नवऱ्याला चालतं ते मी करायला तयार आहे. मग तिनं चक्क माझ्या देखत तिच्या आयुष्यातला पहिला मद्याचा घोट घेतला. माझ्या एक गोष्ट लक्षात आली, हिच्याशी आपण काळजीपूर्वक वागलं पाहिजे. ही अजून तशी लहान असली तरी पूर्ण स्त्री झालेली आहे. हिच्याजवळ करारीपणा आहे. या सावधानतेच्या जाणीवेमुळे असेल, पण राहीबद्दल सांगायला मला धारिष्टी होईना. 8-15 दिवसानंतर वेळ काढून दुपारचं मी राहीकडे गेलो. मला वाटलं राही रुसली असेल, रागावली असेल, पण तसं काहीच दिसलं नाही. उलट ती म्हणाली, नवी नवरी काय म्हणते, सगळं जमलं की नाही व्यवस्थित? तिच्या बोलण्यातला गर्भितार्थ लक्षात घेऊन तिला जरा छळावं एवढ्यासाठीच मी तिला धरायला गेलो तर ती चटकन निसटली आणि म्हणाली, आता पूर्वीसारखं काही नाही हं. आता काही मी एकटीच तुमची मालकीण नाही आहे. तुम्हाला रिकामं करून पाठवलं तर बाई काय म्हणतील? मी तिला पकडली आणि म्हणालो, ए गापे, उगीच आगाऊपणा करू नकोस, नाही तर तुला अशीच्या अशी खाऊन टाकीन. मग गेली 8-10 वर्षे काय करत आहात? अजून खाऊन संपली नाही? आता काही असला फाजीलपणा चालणार नाही. आता एकदम चांगल्या माणसासारखं वागायचं. बोलण्यात वेळ घालवण्यात काही अर्थ नव्हता.
राधाबरोबरचा पहिला एकांत आणि त्यानंतरचे 10-12 दिवस हे एका जादूनगरीत वावरल्यासारखे गेले. पण ती जादू वेगळी होती आणि राहीची जादू वेगळी होती. अगदी पहिल्यांदा जेव्हा मी राधेला मिठीत घेतलं तेव्हा ती थरथरत होती. तेव्हा कुरवाळत हळुवारपणे मी तिला विचारलं, घाबरलीस? राधा काहीच बोलली नाही, पण बावरली नक्कीच होती. तिच्या केसांशी अंगाशी खेळत मी म्हणालो, अगं यात घाबरण्यासारखं काही असतं तर लोकांनी लग्नही केली नसती आणि त्यांचे संसार सुखाचेही झाले नसते. खालीमान घालून राधा म्हणाली, त्यामुळं घाबरले नाही. तुमच्या अपेक्षांना मी पुरी पडेन का नाही म्हणून मला भीती वाटली. वेडी आहेस अगं, मी चार चौघासारखाच माणूस, जगावेगळा थोडाच आहे. शिवाय दोघांनी मिळून खेळायचा खेळ आहे हा, तेव्हा घाबरण्यासारखं त्यात काही असणं शक्य नाही. आपल्याला घाई थोडीच आहे. अजून रात्र पुष्कळ बाकी आहे आणि आपल्या पुढं आयुष्यही खूप पसरलेलं आहे. तेव्हा एकमेकांना समजून घेऊन एकमेकांच्या सोयीनं आपल्याला हा खेळ खेळायचा आहे. पण पहिल्याच दिवशी तुमच्या केबिनमध्ये तुम्ही मला किती घट्ट आवळलं होतं हे माझ्या लक्षात आहे. 2 दिवस माझं अंग दुखत होतं. हात तिच्या एवढीच अडचण आहे ना, आता फार तर मी तुझं अंग चेपून देईन. आता तुला एक फुकटा फाकटी आज्ञाधारक घरगडी मिळालाय, होय की नाही? यावरती नुसतं हसली आणि त्या हसण्याने एका नव्या प्रकारच्या सुखाचे रस्ते माझ्यापुढे खुले झाले. अगदी पहिल्यांदा मारुतीच्या देवळात राही माझी मिठीत आली तो क्षणही मला आठवत होता. त्यावेळेला केवळ दोन शरीरं एकत्र आली होती आणि फार तर अधूनमधून निघाले ते आनंदाचे चित्कार किंवा होणाऱ्या वेदनांचे चित्कार. दोन जंगली श्वापदांची ती क्रीडा नर आणि मादी नैसर्गिक अवस्थेत एकत्र येत होती. याउलट राधा मात्र स्त्रीच्या रूपात नव्या पुरुषाला भेटत होती. तिला कौतुक हवं होतं, धीर हवा होता. पुन्हा पुन्हा कणाकणानं सावकाशीनं सुखाचे घोट घ्यायचे होते. वेलीवर फुलं येतात इतक्या हळुवारपणानं अंगावर रोमांच येऊ द्यायचे होते. दोघीही स्त्रियाच होत्या. एक आदिम स्त्री होती, ती आव्हान देत होती, आणि दुसरी नागर स्त्री होती, ती हाक मारीत होती. राहीनं मला विरोध केला नाही, ती माझ्या स्वाधीन झाली. पण तिचा नेहमीसारखा आक्रमकपणा निश्चितच कमी झाला. अधूनमधून सवयीनं मूळचा हिंस्र स्वभाव जागा होत होता, नाही असं नाही, पण राही आता पूर्वीची नव्हती. नकार देण्याचं तिला सामर्थ्यच नव्हतं आणि ते कधी येणारही नव्हतं. पण युद्धाचं निमंत्रण मात्र तिच्याकडून आता येणार नव्हतं.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.